तर बघा मित्रांनो, वानाचा मावरा बघा, बोयटा बघा कशी बघा, बोयटांची रास पडली बघा, रास बोलू नका बघ, बोयटच बोयटा, मावरच मावरा आहे बघा. आणि असं आहे. आणि आपल्याला बघा वडा आला, वडा बाबा बाबा वडा पाया पडला खपडा. कसं आला आला पिलसा आला पिलसा, हे बघा पिलसा पिलसा, पिवल्या शेपटीचा पिलसा बघा. कधीपासून हा थकवत होता हे बघा. अजून जितारी आली, जितारी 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 बघा कसा कलर आहे बघा जितारीचा. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला घेऊन आलो आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवस आपली व्हिडिओ आली नाही, कारण काही प्रॉब्लेममुळे कारणामुळे थोडासा जमलं नाही जायला आपल्याला फिशिंगला. तर आज आपण फिशिंग तुम्हाला मच्छी दाखवणार आहे. तर कुठली मच्छी आहे ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आज आपण आहे वाना. वाना मच्छीमारी माहिती असेल, कारण वाण्याचे आपले व्हिडिओ व्हिडिओ खूप आहेत. तर अजून तुम्हाला एक भन्नाट एक वाण्याची व्हिडिओ दाखवणार आहे. तर आपला वाण्याचं लोकेशन आहे बघा इकडं, या साईडला वाण्याचं लोकेशन आहे. इकडं या टोकापासून त्या तिकडं वाना आपला लागलेला आहे. तर आपण वाण्यामध्ये जाणार आहेत मस्त फुल पाणी आहे. आज तुम्हाला झोलाची मच्छी दाखव, म्हणजे झोलाची मच्छी म्हणजे काय, जेव्हा वाना उबडून झालेला असतं ना, तेव्हा होडी पुरा, आमच्या भाषेत तो पुरा असताना त्रिकोण आकाराचा, त्याला पुरा बोलतो, त्याने असे झोलली जाते. ती झोललेली मच्छी काय येते, किती येते तुम्हाला दाखवत आहे. पहिले आपण आता होडीमध्ये जाऊ आणि तुम्हाला दाखवते आपली वाण्याची मच्छी. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब केलं तर लाईक शेअर नक्की करा. तर चला तुम्हाला आज भन्नाट वाण्याचा मावरा दाखवतो. तर चला जाऊया. बघा इथून पाणी आहे, आपल्याला इथून वन साईडने जायला लागेल कडं करून, नंतर त्या होडीमध्ये जायला लागेल. तर पटापट जाऊया चला. आपण इथून आलो, उतरून आलो, एकदम पायी चिकटी चिकटी आहे बघा, झा आपल्या डाकलान चिकटी आणि बॉटल पण फुटलेल्या आहेत, काचा वगैरे आहेत. थोडंसं आरामात जायला लागेल. वाहन आपला तिकडे आहे पुढं, तिकडे या झाडा झुडपामध्ये आपल्याला जायला लागेल पहिले. तर इथून पहिले पुढं जाऊया आणि तुम्हाला वाहनं दाखवतोय आणि वाहनाची मावराव दाखवतोय. तर चला पटापट. आपण वाहनाजवळ आलो तर वाहनाच्याच एंट्रीला दाखवतो बघा काय बघा, एक बोयटा बघा, चार बोयटा बघा, जिवंत जिवंत बोयटा बघा, चार बोयटात बघा, एवढ्या वरती बोयट आले बोला. पावची गोष्ट बघा, एक टाइमचा जेवायचा हे झाला मावरा. तर मित्रांनो बघा झोलाला किती मोठा बोईट आला, अर्धा किलोचा एवढा बोईट आहे बघा, चारशे ग्राम तरी बोईट असेल. बोईट कसली उठतात बघा, बोईटाची साईज बघा आणि आजूबाजूला बोईट बघा किती उठतात.
आपण कमरे पाण्यात आलोय, आपल्याला तिकडं जायचं आहे. बघा हे बघा, अर्धा अर्धा किलोची बोट बघा, बघा बॉयट्यावर बघा, हे बघा, हे बघा बॉयटा बघा, पाऊस, बॉयट्यांचा पाऊस, मोठी बारकी पण आहे बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, तो बघा, तो बघा, तो बघा किती मोठा पाऊस, पाऊस बॉयटा बघ, बघा बॉयट्या बॉयट्या आपल्याला बघा आता, हे बघा बॉयट्या बघा, रास बॉयट्या बघा, या या कचरा, मावराचा कचरा आहे बघा. आज होडी भरणार आहे वाटतं. तर आपण तर आपण पोहत पोहत जाणार आहोत. इथं आपल्याला होडीमध्ये जायचं आहे. तुम्हाला झोलाचा मावरा, झोलाचा मावरा दाखवायचा आहे. झोलाचा मावरा काय असते तुम्हाला दाखवतोय. आपण प्रत्येक वेळी सुकलेला मावरा जेव्हा पाणी पूर्ण संपन संपून जातो ना तेव्हा मावरा दाखवला, तो झोलाचा दाखवते. तर इकडून बघा झाडामधून जायचं आपल्याला, थोडंसं इकडं पाणी कमी आहे. तर आपला नाखवाला होडी घेऊन आपला झोलाचा मावरा बघा, वडा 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 आहे बघा, बोयटा येतात आपल्याला छोटे छोटे वडा आहे, बोयटा बघा, मोठी मोठी बोयटा, छोटी मोठी बोयटा बघा. हा आपला वाहनाचा मालक बघा, आपला वाहनाचा मालक आहे. बोईट बघा किती मोठा बघा. आता पाणी फुल आहे तर सध्या आपल्या बोयटांचा जोर पडेल, कारण फुल पाण्यावर जास्त बोयट्या जातात. बघा बोईट बघा, वौशी वौशी, आपल्याकडे वौशी वगैरे नाही बोलत, बोईटच बोलतात. हा एक आला बघा, ताजा ताजा बोईट बघा किती मोठा. नुसतं आता पाव पावसाचा आपला बोयट्यांचा जोर पडेल, कारण बघा अर्धा अर्धा किलो पडेल. आता फक्त झोला मारायचंच काम आहे, यालाच बोलतात झोलना. मेन झोलाची मच्छी हेच, म्हणजे हा असतो आमच्याकडे पुरा बोलतात याला. आणि जेव्हा फुल पाणी असतो तेव्हा याला झोल झोलतात. तेव्हा मच्छी जेव्हा चिखलावर कमी पडते त्याच्यामुळे याच्या म्हणजे जास्त चिखलावर धावायला नको, त्याच्यामुळे ही पहिले झोलण्याची सुरुवात करतात. आणि मस्त की ताजा ताजा मावरा येतो आणि सुरुवातीला विकायला पण भेटतो. मावरा मावरा ताजा ताजा वाण. तर बघा आपला असा त्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत वाण आहे, आणि त्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत फक्त जास्त जास्त बोयटाच उडतात सध्या. तर आता पाणी मोठं आहे म्हणजे फुल आहे जास्त. बघा बघा मोठे मोठे दोन बोयटा बघा अशी धावत धावत. आणि वाणा पण आपल्या एवढ्या भारी लोकेशनमध्ये ना मावरा दमदार आणि हमखेच चांगल्या क्वालिटीचा मावरा भेटतो. आता फुल पाण्यावर सध्या तर हेच आपल्याला बोयटं भेटतील. बघू आला पटकन जितारा जितारा वगैरे येऊ शकतो, जितारा पिलसा वगैरे येऊ शकतो.
तर मित्रांनो बोईट बोईट बघा, बोईटाची साईज बघा. अशी बोईट आलीत ना, दणकी दणकी बोईट आलेत, एकदम भारी क्वालिटीची. पिलसा नाही ना अजून, दोन दोन तीन तीन बोईट आहेत अजून. पाणी कमी येईल तसं मावरा जास्त. दोन दोन बोईट मावरा ताजा ताजा मावरा. अजून आपल्यासोबत दोन वडे आलेत, त्याच्या अगोदर आपण आलो नव्हतो. आणि आजूबाजूला मला बोईटा उडत दिसले. या साईडला एक, तिकडे एक झोलतात, एक इकडे आपला एक नाखवा झोलतोय आणि नाखवाचा फादर आहे तिकडे एक झोलतोय. म्हणजे तिघं जण टोटल झोलतात. बघू शकतो मावरा आपल्याला किती भेटेल, कारण हे सुरुवातीलाच झोलला ना मग चिखलावर आपल्याला कमी चाफायला लागते, म्हणजे कमी पकडायला लागतं, म्हणजे चिखलामध्ये जास्त धावा नाही, म्हणून ही सुरुवात करतात आमच्याकडे. खूप ठिकाणी बघितलं ना तुम्ही मित्रांनो, तर अशी कोण झोलत नाही, कमीच ठिकाणी. आमच्या गावा ठिकाणी खूप जास्त जण झोलतात. आणि बाकीचे पूर्ण वाणा सुकला ना का तेव्हा मग टिपाला सुरुवात होते. मग त्याच्यामुळं सगळीकडे मावळा म्हणजे ए टू झेड टोकापासून मावळा पकडायला लागतो खूप. त्याच्यामुळे हे उडी घेऊन हे झोलण्याने झोलतात, कारण जेव्हा पाणीचा वट लागतो ना तर मावरा खाली उतरायला बघतो, मग तेव्हा हे आपल्या झोलाचा मावरा भेटतो. याला बोलतात झोलाचा मावरा. आणि हा आपला आहे आजचा झोलाचा वाना. अशी बोयटा वगैरे आपल्याला डोक्यावर कमरे पाण्यात जेवढा होईल ना तेवढा झोलायचं आहे. आता खूप इथं नाही नाही बोला ना, आपण तिकडं होता झाडा ठिकाणी तेव्हा पोटाच्या वरती होता, म्हणजे इथे तरी मानेच्या वरती असेल, म्हणजे दहा सहा सात फूट असेल एवढा पाणी जास्त. बोयटा बघा तिथे बघा, एक मोठा बोयटा. आणि बघू शकता ना साईडला खूप मावरा आहे आपला, पण तो येत नाही. जेवढा झोलाला चावल झाली ना, बघा तो मोठाच बोईट आहे बघा, बोईट उडतात नुसतं. एका या झोल्यात दोन दोन आले. बोईटाची साईज बघू शकता तुम्ही, नाही नाही एका इथाच्या मोठा आहे, एवढा मोठे बोईटा कुठे आहेत. आणि या साईडला तर जाम उडतात. बोईटाचा तमाशा घातला बोईट आहे, एवढी मोठी मोठी बोईट आले. आता थंडीचा सीझन बोला बोईट एकदम दणकेदार आणि जास्त आहे का, किती मोठा बघा, जिवंत जिवंत मावरा, जिवंत जिवंत मावरा पाहिजे तुझ्या घ्या टप्पात. बघा मित्रांनो तिकडं डायरेक्ट बोईटांचा कचरा लागलाय डायरेक्ट. बघा इथं पण आले बघा, बघा मोठासा पिलसा आहे इथं, पिलसा उडला एक, अर्धा किलोपेक्षा मोठा पिलसा आहे, पिवळ्या शेपटीचा. बॉयटा वारले बघा, कचरा वारला बॉयटा बघा, अंगावर उडतात बॉयटा झोलणाऱ्याच्या. बघ बॉयटाच बॉयटा दणकी साईज दणकी. ते बघ काय आता पिसा अरे बघा मित्रांनो, झोलाचा मावरा बोला एकदम मावराचा तमाशा आहे इथं. हे बघ, हे आलं बघ बोयटा बघ, हे का हे बघ नुसतं बोयट्याची रास उठली बघा. हे बघा, हे बघा. तर बघा मित्रांनो, वाणाचा मावरा बघा, बोयटा बघा कशी बघा, बोयटांची रास पडली बघा, रास बोलू नका बघ, बोयटाच बोयटा, मावराच मावरा आहे बघा. आणि आजूबाजूला बघताना तुम्ही नुसतं बोयटाचा खजिना उडतोय बघा, बोयटा बोयटा तिकडे एक झोलतात. याच्यामध्ये छोटे छोटे वडे पण येतात, ते आपण सोडून देऊ. बघा, हे बघा, मावरा बोयटांचं तुफान पडणार आहे मित्रांनो, आणि पडला पडणार आहे ना, पडला आहे. हे बघा साईज बघा बोयटांची, आणि माझ्या पायाखाली बघू शकता बोयटांची साईज काय आहे बघा. वडे बिडे मिक्सच, सर्व मावरा मिक्स आहे बघा. आणि क्वालिटीचा मावरा अजून आपल्याला बघायचा बाकी आहे. तरी बोयटा पण आपली दणक्यात क्वालिटीची. हे बघा, हे बघा ओढतात नुसतात, नाखवा झोलून झोलून दमेल पण तरी मच्छी संपणार नाही, एवढी आपल्याला मावरा भेटते. बघा वडे तर छोटे छोटे आपण ते सोडून देऊ, कारण छोटे छोटे आपण नाही घ्यायचे, मोठाच घेऊ. या बघा बोयटा बघा, बघा, हे बघा, हे बघा जितारी आली, जितारी. पहिला आपला थोडासा क्वालिटीचा जितार आला बघा, पाव किलो एवढा आला जितार बघा. कसा उडते बघा, कसा उडते बघा, कसा आपला पाव किलोचा जिताडा कुठे घुसला पण तो पण दिसत नाही. हा तो तिकडे बघा, पाव किलोचा जिताडा आला. मावरा आपला झोलाचा बघा. आणि पाणी हा उदन मोठा आहे तर पाणी फटाफट सुकेल, आणि जसं फटाफट सुकेल तसं तसं आपल्याला अर्धी तरी वरी भडायची आहे मावराचे बघा. आज आपला हा झोलाचा मावरा जास्त बोईट मावराचा आहे, बोईट मावरा. हे बघा कसा उडतोय बघा मावरा, इकडं बघा आता वरपर्यंत मावरा कसा उडतोय बघा. तो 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 आला आला आला. एक तिकडे एक मोठासा पिलसा आहे पिवळ्या शेपटीचा, तो कम्प्लीट त्याच कोनपाऱ्यावर राहतोय राहतोय, पुढे येतच नाही, कारण तिकडं आपली जालीची लाईन पडली ना क्रॉस, त्याच्यामुळं तो कट मारून तिकडंच फिरतोय, जवळ येतच नाही जास्त. का मावरा कसा उडतोय.
बोयटा तीन तीन बोयटा बघा. या साईडला बघा बोयटा किती उडतात. तर बघा कशी बोयटा उडतात बघा मित्रांनो. आता थोडासा बोईट थांबलाय वाटतं, उडत नाही जास्त, कारण उडून उडून दमली आणि अर्धे आपल्या होडीमध्ये आले बघा. जितारी बोयटा बघा, वडे मासे बघा, कोलबी मिक्स बघा. आला आला मोठा आला बघा, मोठा आला बघा, बघा मोठ्या साईजचा आला बोईट. दणका बोईट आला, दणका. अजून आला, उडला उडला. इकडं पण उडतात आणि तिकडं पण झोलाचं काम चालू आहे बघा. तर याच्यामध्ये काय आहे ते बघूया. काय नाही, छोटंसं आलं एक. हे बघा, वडाला वडा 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 मासा बघा. बॉयटा बघा, चार चार पाच पाच बॉयटा बघा. बघा, हे बघा, तीन तीन चार चार, परत बंद झाली परत चालू झाले बघा. बॉयटा बॉयटा बघ कशी उडतात. बोयटाचाच पाऊस आहे आज. बोईट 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 बघा, बारीक बारीक बघा. सल्पा बघा, सल्पा सल्पा. बोयटामध्ये एक वेगळा प्रकार असतो सल्पा, तुम्हाला दाखवतो मी. त्याच्यामध्ये वेगळी साईज आहे बघा. हा सल्पा आहे पुन्हा, आता छोटा छोटा आलाय ना सल्पा. याला बोलला ना मित्रांनो, भेटत नाही भेटत नाही. हा ना बोयटापेक्षा वेगळं असतं. याला थोडासा बोललात ना खोबऱ्यासारखा वास येतो, म्हणजे खोबऱ्यासारखा थोडासा स्मेल येतो असा आहे. आणि आपल्याला बघा वडा आला, वडा बाबा बाबा, वडा पायावर पडला खपडा, वडा पडला पायावर तर आपण उभा नाही राहणार अशी. बघा, हा सल्पा आहे, याला बोलतात सल्पा. ही जात वेगळी आहे, खायला टेस्ट वेगळी असते. आणि आपल्याला ती बोयटाची साईज म्हणजे बोयटा म्हणजे नाही नाही बोललं ना तरी सात आठ प्रकारचे खूप प्रकारचे बोईट असतात. तर आपल्याकडे पाच सहा प्रकारचे बोईट आहेत. जसं लांबा असतो, जाड असतो. हे बघा बोईट बघा कसं कसं आला आला पिलसा आला पिलसा, हे बघा पिलसा पिलसा, पिवल्या शेपटीचा पिलसा बघा. कधीपासून हा थकवत होता, कधीपासून सर्व जागे उडत होता पण भेटत नव्हता, पण शेवटी भेटला. कारण भेटणारच आहे तो, कुठे जाणार नाही, कारण खूप ठिकाणी उडत होता. जशी आपली बोयटा उडतात ना तसा उडत होता. हे बघा अजून जितारी आली, जितारी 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 बघा कसा कलर आहे बघा जितारीचा. जितारी जितारी, एक पिलसाला पिवल्या शेपटीचा आणि एक जितारी.
मावरा आपला दमक्यावर मस्तपैकी भेटला बघा. सल्पा चालू आहे, बोयट्या उडतात एकदम बघा. तुम्ही इकडं बघू शकता ना, भरला आहे एरिया. हा बघा, हे बघा, हे बघा, याच्यामध्ये बघा बोयटा आले, बोयटा बोयटा. आज बोयट्यांचा पाऊस आहे मित्रांनो. आपली नाही नाही करून सपाट होडी भरली बोयट्यामध्ये. बोयटा पण उडून उडून दमलेत. चरबा आलाय, तुमच्याकडे काय बोलतात, चरबा कुठे गेला? तो तिकडं पुढे गेला चरबा. अरे बघा, वाडा आला, वाडा वाडा छोटा आहे तर फेकायला सांगितलं आहे. बघा ही वड्याची साईज आहे, आपण फेकून देऊ. तो फेकला. तर मित्रांनो बघा, त्याच टाईपचा एक बोयटाला आहे बघा. हा पण वेगळा बोयट आहे. हा जास्त दगडांमध्ये असतो, जिकडं खरप असतो ना. बघा बोयटा बघा, हे बघा, हे बघा किती मोठी बोयट आली बघा. बघा तो बोयट आहे ना मित्रांनो, जास्त दगडाच्या ठिकाणी असतात. ते बघा, हे बघा बोयट. ती नॉर्मल ठिकाणी कमी असतात, जास्त खडपालाच असतात. ते पिवळ्या शेपटीवाले, ती वेगळी जात असते आणि ही आपली वेगळी. ही चिखलावर पण असते आणि ही दगडामध्ये पण असते ही बोयटा. बघा, हे बघा, दोन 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 बघा. पाऊस पडलाय, आता नाखवा दमेल झोलून झोलून, तरी काही मावरा संपणार नाही. हे बघा, हे बघा, हे बघा. आणि इकडे बघा अजून झोलाचं काम चालू आहे. आणि तिकडे तरी खूप पकडले, चार किलो तरी पकडले असेल. बघा बोयटा, बोयटा मिक्स सल्पा, बोयटा आणि सल्पा. आपल्याला मस्तपैकी दोन जिताडे आल्यात, पाच सहा वडे आहेत आणि बाकी सर्व बोयट आहेत आणि एक चरब आहे. तर मित्रांनो बघितला आपला झोलाचा मारा. झोलाला बघितला ना, नाईन नाईन करून नव्वद ऐंशी टक्के पूर्ण आपली बोयटाच होते ना. बोयटा बोललं ना एकदम मोठी मोठी. त्याच्यामध्ये दोन तीन प्रकार होते, एक लांबट होती, गोल होती, एक पिवळ्या शेपटीवाली आणि एक तो सल्पा बोलतात, चपटातला खोबऱ्या कवासातला. ही अशी आपल्याला मच्छी भेटली, त्याच्यामध्ये जिताडे आणि वडे भेटले. ही तर आपल्याला आज झोलाचा मारा भेटला. आता याचा दुसरा पार्ट येईल, जे आपली ही झोलाची मच्छी आहे. आता याच्यानंतर आपण बघणार आहेत सुक्यावरची, म्हणजे चिखलामधून जी मोठी मोठी मच्छी काय भेटते. आता आपण बोयटांचा पाऊस बघितला, आता दुसऱ्या मच्छीचा काय पाऊस असणार आहे, त्याच्यामध्ये बोयटं तर असणारच, पण जिताडा, वडे, ताम, एखरू अजून काय काय भेटणार आहे ते बघणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, चला.